सोलापूर शहरमध्य मतदारसंघाच्या विकास कामांसाठी सौ मुबीना मुलाणी यांचा पुढाकार. शिवसेनेच्या नेत्या सौ मुबीना मुलाणी यांनी घेतली आमदार शहाजी बापू पाटील यांची भेट. सध्या महाराष्ट्रभर विधानसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापू लागले आहे. अशामध्ये आपल्याला मतदारसंघात इच्छुक असलेले अनेक उमेदवार आपापल्या मतदारसंघात कार्यरत असताना दिसतात. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री शहाजी बापू पाटील यांचा सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक असलेल्या उमेदवार सौ मुबीना मुलाणी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे शहर कार्याध्यक्ष श्री रियाजभाई शेख व ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष श्री बशीरभाई शेख यांनी सांगोला येथील कार्यालयास सदिच्छा भेट देऊन त्यांनी सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव असलेले सांगोला मतदारसंघाचे आमदार शहाजी बापू पाटील यांचे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या वरती विशेष लक्ष ठेवून आहेत. याच अनुषंगाने सोलापूर शहर मध्य हा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेकडे आहे. जिल्ह्यातील जे जे मतदारसंघ शिवसेनेकडे होते ते पुन्हा मिळवण्यासाठी आमदार शहाजी बापू पाटील हे प्रयत्न करत असल्याचे दिसते. यामुळे शिवसेनेच्या नेत्या सौ मुबीना मुलाणी या सोलापूर शहरमध्य विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्या पार्श्वभूमीवर तशी तयारी देखील करीत आहेत. त्या संदर्भात शिवसेनेच्या नेत्या सौ मुबीना मुलाणी यांच्याशी संपर्क साधला असता सौ मुबीना मुलाणी म्हणाल्या की महाराष्ट्रात युतीचे सरकार आहे. राज्यातील सर्वांगीण विकास करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कटिबद्ध आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात रखडलेला विकास कामे पूर्ण व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच सोलापूर शहरमध्य मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात आमदार शहाजी बापू पाटील यांच्याशी चर्चा.